मित्रांनो, 27 नोव्हेंबरच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे आणि या दिवशी तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे आणि हा नैवेद्य मातेला दाखवायचा आहे. माता लक्ष्मीला या 2 गोष्टी अत्यंत प्रसन्न करतात. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आता 27 तारखेला मार्गशीर्षचा पहिला गुरुवार येईल. या महिन्यात एकूण 4 गुरुवार आहेत. विवाहित महिलांचा हा खास आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यात गुरुवारी विवाहित महिला व्रत करतात, पूजापाठ करतात, कथा वाचतात. शेवटच्या गुरुवारी महिलांना घरी बोलावून ओटी भरतात, हे तर सगळ्यांना माहीत आहे. परंतु प्रत्येक गुरुवारी आपण एक विशेष कर्म, विशेष काम, विशेष उपाय करावं, विशेष सेवा करावी, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल. आता तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे आणि या दिवशी मातेला मातेच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आधी आपण जाणून घेऊ की मातेला नैवेद्य काय दाखवायचा आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही गुरुवारी पूजा कराल, ही पूजा बहुतेक सकाळी 11-12 वाजेच्या आत केली जाते आणि या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर तुम्ही सकाळी जेव्हा पूजेला बसाल तेव्हा वाटीमध्ये दूध आणि चिमूटभर साखर टाकून मातेसमोर ठेवायचं आहे. हे पूजे करण्याच्या आधी ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही पूजा संध्याकाळी नैवेद्य दाखवाल तेव्हा हे दूध तुम्ही ग्रहण करायचं, प्यायचं आहे. आणि रात्री काय नैवेद्य दाखवायचा, तर रात्री तुम्हाला जमत असेल तर तुम्ही खीर करायची आहे. भाजी, चपाती, वरण भात, खीर असा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण मातेला दूध, खीर असे पदार्थ खूप आवडतात. तर मातेला संध्याकाळी गोड खीरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. सकाळी दूध साखरेचा दाखवा आणि रात्री साबुदाण्याची खीर किंवा तांदळाची खीर, तुम्ही कोणतीही खीर करू शकता, ते मातेला तुम्ही दाखवू शकता. आता तुमच्यावर आहे, तुम्ही खीर करता का, आणि नाही खीर जमत असेल तर परत रात्रीसुद्धा जेही भाजी, चपाती, वरण भात आपण करणार असतो त्याच्यामध्ये फक्त दूध साखर पुन्हा दाखवलं तरी चालेल, पण दूध साखर हे मातेला अत्यंत प्रिय आहे. सकाळी पूजेच्या आधी पूजा मांडणीमध्ये दूध साखर ठेवायला तर अजिबात तुम्ही विसरायचं नाही. नैवेद्याचा प्रश्न झाला, आता मंत्र. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीचा महिना असतो. या महिन्यात माता लक्ष्मीचे पूजन, मंत्रजप केले जातात. परंतु अशी मान्यता आहे की विष्णू आणि लक्ष्मीचा मंत्र जप केला तर माता अत्यंत प्रसन्न होते आणि ज्या घरात मार्गशीर्ष महिन्यात किंवा गुरुवारी विष्णूची सुद्धा सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी नक्की येते. म्हणून तुम्हाला विष्णू लक्ष्मीचा मंत्र जप करायचा आहे. फक्त महालक्ष्मीचा किंवा लक्ष्मीचा नाही, विष्णूचा सुद्धा मंत्रजप झाला पाहिजे, तरच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. आता तुम्हाला कोणता मंत्र जप करायचा आहे? ओम नमो लक्ष्मी नारायणाय नमः. ओम नमो लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ करायचा आहे. तुमची पूजा झाली, कथा वाचून झाली की नंतर या मंत्राचा जप करा. ओम नमो लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. सकाळी पूजेच्या वेळेस एक माळ केली तरी चालेल, संध्याकाळी पुन्हा केली तर अतिउत्तम, पण संध्याकाळी नाही जमलं तुम्ही सकाळीच केली तरी चालेल. नक्की करा दूध साखरेचा नैवेद्य आणि ओम नमो लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.